या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, सरकारने आता ॲपमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्यास सुरुवात केली होती. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आधी एक जुलै ते पंधरा जुलैपर्यंत मुदत दिली होती. नंतर एकतीस ऑगस्ट वाढवण्यात आली होती. एकतीस जुलैनंतर ज्या महिलांनी अर्ज केले होते त्यांच्या खात्यात रक्षाबंधनापूर्वी पंधराशे रुपये आणि एकतीस ऑगस्टपूर्वी मुदत वाढवण्यात आली होती. त्यानंतर या महिलांचे पैसे हे बँक खात्यात जमा झाले. नंतर सरकारतर्फे आधी सप्टेंबरपर्यंत तर नंतर पंधरा ऑक्टोबरपर्यंत मुदत वाढ करण्यात आली. तर बघा, संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला पंधराशे रुपये कधी मिळणार आहेत, तर सरकारने काय निर्णय घेतलेला आहे, पंधराशे रुपये तर होते, अजून त्यात सहाशे वाढ करण्यात आली, म्हणजे तुम्हाला एकवीसशे रुपये आता महिना तुम्हाला मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सर्व ताईंनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा आता, तर राज्य सरकारने मोठी घोषणा केली होती. नोव्हेंबर महिन्यात दिवाळी असल्याने ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या अशा दोन्ही महिन्यांचे पैसे एकत्र देण्याचे वचन सरकारने दिलं होतं. तर नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात दिवाळी असल्याने ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दोन महिन्यांचे पैसे एकत्र देण्याचे वचन सरकारने दिलं होतं. त्यानुसार आता ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापासून या दोन महिन्यांचेही पैसे आलेले आहेत. आता प्रतीक्षा आहे तर सहाव्या हप्त्याची, तर सहाव्या हप्त्याचे तुम्हाला एकवीसशे रुपये कधी मिळणार आहे, तर बघा संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर लाडक्या बहिणींना बघा, महायुतीचं सरकार आलंय म्हणजे लगेच आपल्याला येत्या डिसेंबरमध्ये याच महिन्यामध्ये तुम्हाला हे पैसे येणार आहेत. तर एकवीसशे रुपये मिळणार आहेत का, तर तसं नाही, तर एकवीसशे रुपये आता आपल्याला डिसेंबर महिन्यापासूनच मिळणार नाहीत, हे सर्वप्रथम लक्षात घ्या. कारण आता डिसेंबरमध्ये काही सहावा हप्ता जो आहे तुमचा तो लाडकी बहीण योजनेचा आपल्याला खात्यामध्ये जमा होईल, तो मात्र पंधराशे रुपये जमा होणार आहे. बघा, तर पंधराशे रुपये जमा होणार आहे. तर राज्य सरकारकडून काय माहिती आलेली आहे तुम्ही बघू शकता. तर आता बघा, तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहे का, हे फिक्स आहे का, तर आहे, कारण महायुती सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यांमध्ये त्यांची घोषणा केलेली आहे हे. आणि काल मुख्यमंत्र्यांनी जेव्हा बऱ्याचशा महिला अभिनंदन करायला लाग गेल्या तेव्हा मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी त्यांच्या गेलेले होते, तर त्यावेळेस देखील मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासित केलेलं आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेअंतर्गत आम्ही लवकरच एकवीसशे रुपये देणार आहोत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्याला दर महिन्याला तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहेत, हे फिक्स आहे. बघा, तर हे काही तुम्हाला फेकपाक नाही आहे, तर बघा फिक्स आहे. तसेच हा जो हप्ता आहे तो आपल्याला खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होणार आहेत आणि त्यानंतर बघा तुम्हाला एकवीसशे रुपये खात्यामध्ये येणार आहेत. म्हणजे या संदर्भात महायुतीचे सरकार जेव्हा स्थापन होईल त्यानंतर अधिकृतरित्यांची काही घोषणा आहे ती सरकारकडून केली जाईल. पण बऱ्याच जणांचे हा प्रश्न होता की आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत महायुतीचं सरकार पुन्हा स्थापन झाल्यामुळे लगेचच एकवीसशे रुपये डिसेंबर महिन्यापासून मिळतील का किंवा नाही हे सांगता येणार नाही. बघा, तर अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर महायुती वर्सेस महाआघाडी होणार नाही, तर कारण सरकारने स्वतः मान्य केलेले आहे की लाडकी बहीण योजनेमुळे महायुती सरकार हे बहुमताने पुन्हा एकदा सत्तेमध्ये आलेलं आहे. महायुती सरकारने सत्तेमध्ये येण्याचा खूप मोठा वाटा आहे की लाडकी बहीण योजने आहे बघा. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या वाढीव निधीसाठी महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर लगेचच तुम्हाला बघा काय सांगितलं इथं त्यांनी, लगेचच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत बघा. तर त्यासाठी तरतूद केली जाईल. साधारण एप्रिलपासून बघा, एप्रिल महिन्यापासून हे लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत बघा. तर लाडकी बहीण योजनेला दर म्हणजे दर महिन्याला आपल्याला खात्यामध्ये जमा केली जातील अशी सध्या शक्यता वर्तवली जात आहे बघा. सध्या सांगत आहे की तुम्हाला आम्ही एकवीसशे रुपये जमा करणार आहोत बघा, एकवीसशे रुपये तुम्हाला जमा करणार आहोत असं सध्या ते सांगत आहे आपल्याला. तसेच पुढे बघू शकता ताईंनो, तर अशा पद्धतीने बघा सरकारने घोषणा केलेली आहे की लवकरच तुम्हाला आम्ही एकवीसशे रुपये जमा करणार आहोत खात्यामध्ये. जे देवेंद्र फडणवीस आहेत, देवेंद्र फडणवीस, तर त्यांनी घोषणा केलेली आहेत. तर भाजपाचे नवीन मुख्यमंत्री होणार आहेत बघा, सहा पाच डिसेंबरला शपथविधी घेणार आहेत ते देवेंद्र फडणवीस. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलं आहे की तुम्हाला जे दिलेलं आहे महायुतीच्या सरकारने की तुम्हाला जे घोषणा केलेले आहेत आम्ही सर्व एकवीसशे रुपये तुम्हाला आम्ही देणार आहोत, ते आम्ही शब्द पाळणार आहोत आणि तुम्हाला आम्ही एकवीसशे रुपये खात्यामध्ये लगेच जमा करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजना जी आहे ती सुपरहिट झालेली आहे आणि आतापर्यंत दोन कोटी तीन कोटीच्या आसपास महिलांना हे पैसे मिळालेले आहेत. दोन ते तीन कोटीच्या आसपास हे प-, महिलांना पैसे मिळालेले आहेत आणि ज्या उर्वरित ताई आहेत, बहिणी आहेत, सर्वांना हे पैसे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ताईंनो तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला, व्हिडिओना थोडा पण स्किप न करा, कारण तुम्हाला इम्पॉर्टंट आणि नवीन अपडेट असते. तर बँकेत तुम्ही के वाय सी आहे, बँकेत जाऊन तुम्ही डी बी टी करून घ्या, म्हणजे दोन तीन कामं केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट शंभर टक्के खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत बघा. तर तो तुमचा सहावा हप्ता आहे, सहावा हप्ता तुम्हाला मिळणार आहे आणि एकवीसशे रुपये तुम्हाला अजून खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात आता झालेली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर महाराष्ट्र सरकारने बघा लाडकी बहीण योजना जी आहे ती सर्वसामान्य महिलांसाठी केलेली आहे. शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही जे गरिबी बघितलेली आहे, आम्ही ज्या गरिबीमधून आलेलो आहे की महिलांना घरामध्ये किती पैशांचा त्रास असतो, किती हे त्यांना साम सामोरे जावं लागतं. आर्थिक परिस्थितीमुळे बहुतेक महिलांचे शिक्षण होत नाही, बहुतेक महिलांचं काही स्वप्न अपूर्ण राहून बहुतेक म्हणजे असे काय आहेत की स्टायपंड योजना पण त्यांनी काढलेली आहे. त्यामध्ये आठ ते दहा जे हजार आहे ते पेमेंट जे आहेत युवकांसाठी ते देणार आहेत बघा. तर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे ते म्हणत आहे की लाडकी बहीण योजना जी आहे ती राबवली गेलेली आहे शिंदे साहेबांनी. तर आता सर्व महिलांचं भगिनींचं एकच म्हणायचं आहे की शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे. तर बघा आता महायुती सरकार आता त्यांच्यावर आहे की कोण आता मुख्यमंत्री होणार आहे, काय होणार आहे. त्यामुळे शिंदे साहेब जे आहेत ते सुपरहिट हिरो झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेनंतर कॉमन मॅनसारखं त्यांनी काम केलेलं आहे बघा. म्हणजे सर्वसामान्य लोकांपर्यंत जाऊन त्यांनी घरोघरी म्हणजे सहभागी होऊन त्यांनी त्यांना विचारलं की तुम्हाला कशाची कमतरता आहे काय, म्हणजे सर्व त्यांचे प्रश्न अडीअडचणी समजून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सर्व बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तुम्हाला अजून तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. तर ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशाच नवनवीन व्हिडिओ रिलेटेड लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.